नमस्कार. तर अ, मागच्या वर्षी या पुलासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे जे या पुलावर जे गज निघले होते, तर या गजावर आम्ही सिमेंट कॉन्क्रीट करून या ठिकाणी डाग डागडुजी केली होती. पण पुन्हा आपण या ठिकाणी पावसाळ्यात पाहू शकता की या पूर्णा नदीवरील पुलावर या ठिकाणी गड्डे पडलेले आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही चिंचोली लिंबाजी गावातील अ, सर्व मित्रमंडळीतर्फे कन्नड तालुक्याचे आमदार उदयसिंग राजपूत यांना विनंती करण्यात येते की आपण या पूर्णा नदीवरील पुलावर आपण ताबडतोब या ठिकाणी डागडुजी करण्यात यावी, कारण नवीन पूल करण्यासाठी या दोन कोटी रुपये खर्च येईल, पण तरी अ, आमदाराने या पुलावर जर तात्पुरती डागडुजी केली तर हा पूल अजून वीस पंचवीस वर्ष या ठिकाणी अ, टिकू शकतो. तर आपण आम्ही सर्व चिंचोली गावाच्या वतीने अ, उदयसिंग राजपूत यांना विनंती करण्यात येते की आपण या पुला अ, पूर्णा नदीवर पुलाची डागडुजी या ठिकाणी करण्यात यावी. आपण पाहू शकता की या पुलावर अ, खूप मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. त्या- त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता की हे पहा, हे गज या पुलावर या ठिकाणी वरती आलेलं आहे. हे पुलं ह्या गजामुळे एखादा दुर्घटना होण्याची शक्यता या ठिकाणी होऊ शकते. तर आपण या पूर्णा नदीवरील पुलाची ताबडतोब डागडुजी करण्यात यावी.